आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत.
जिल्हा मुख्यालय पत्रकार संघातर्फे 31 जानेवारीला मुख्यालयातील पोलीस परेड मैदानावरती पत्रकारांच्या क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. स्पर्धा नाही उत्सव अशी पंचलाईन असलेल्या या स्पर्धेचे आयोजक आणि मुख्यालय पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप गावडे काय याबाबत म्हणाले, पाहूयात.
जिल्हा मुख्यालय पत्रकार संघातर्फे उद्या 31 जानेवारीला क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जिल्हा मुख्यालय पत्रकार संघातर्फे आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट स्पर्धांचं हे तिसरं वर्ष आहे आणि त्याच उत्साहात, त्याच जल्लोषात या स्पर्धांचं आयोजन मुख्यालय पत्रकार संघाने केलेलं आहे. या क्रिकेट स्पर्धेमध्ये जिल्ह्यातल्या तालुक्यातले प्रत्येक तालुक्याचे संघ सहभागी होणार आहेत आणि जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाचा संघ सहभागी होणार आहे. त्याचबरोबर अधिकारी, कर्मचारी आणि पत्रकार यांचा देखील एक प्रदर्शनीय सामना होणार आहे. खरं तर जिल्हा मुख्यालय पत्रकार संघ हा छोटासा मर्यादित सदस्य संख्या असलेला पत्रकारांचा एक छोटासा पत्रकार संघ, मात्र सक्सेसफुली तिसऱ्या वर्षी या पत्रकार संघाने या क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करून एक वेगळा पायंडा पाडलेला आहे. तसं बघायला गेलं तर आपल्या सगळ्या पत्रकारांना असे निवांतपणाचे क्षण फारच थोडे आणि कमी येत असतात, परंतु तरीही आपल्या पत्रकारांच्या आयुष्यातलं किंवा पत्रकारांचा जो काही तंदुरुस्ती आहे, त्यांच्यातलं स्पोर्ट्समन स्पिरिट आहे ते टिकून राहावं याच्यासाठी जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाने हा जो काही पायंडा पाडलेला आहे तो निश्चितच स्पृहणीय असा आहे. आपण विचारूया जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप गावडे यांना की हे जे काही क्रिकेट सामने भरवले जात आहेत उद्या, त्याचं आयोजन कसं करण्यात आलेलं आहे आणि एकूणच या स्पर्धा कशा घेतल्या जाणार आहेत.
नमस्कार. जिल्हा मुख्यालयातील पत्रकार संघ सिंधुदुर्ग नगरी गेली 3 वर्षे आम्ही क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करत आहोत आणि हे यशस्वी होण्यामागचं एकच कारण की जिल्ह्यातले सर्व पत्रकार नेहमी सहभाग घेतात, आठही तालुक्यातले सहभाग घेतात आणि आमच्या मुख्यालय पत्रकार संघाचे प्रत्येक सदस्य यामध्ये मेहनत घेत आहे. गेले 15 दिवस आम्ही त्याची पूर्वतयारी करत आहोत. प्रत्येक सदस्य त्यामध्ये आपल्या आपल्या सूचना आणि कशा पद्धतीने स्पर्धा यशस्वी व्हाव्यात यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि त्यानंतर आता उद्या 31 तारीखला पोलीस परेड मैदानावर या स्पर्धा होत आहेत. सकाळी 10 वाजता या स्पर्धेचं उद्घाटन जिल्हाधिकारी माननीय श्री किशोर तावडे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर इतर मान्यवर उपस्थित राहतील. तसेच या स्पर्धेसाठी आम्ही दुपारी सर्व पत्रकारांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. टी शर्टसुद्धा देण्याचा आमचा प्रयत्न आहे सर्वांना. आणि अशा प्रकारे आम्ही सर्व पूर्वतयारी केलेली आहे आणि प्रत्येक सदस्य याची मेहनत घेत आहे. जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी यात सहभाग घ्यावा असं मी यावेळी आवाहन करत आहे.
हा क्रिकेट स्पर्धा ह्या खरं तर नुसत्या निमित्त आहे की आपल्या जिल्ह्यातले सर्व पत्रकार एकत्रित यावे, त्यांची तंदुरुस्ती दिसून येईलच, परंतु एक खेळीमेळीचं वातावरण निर्माण व्हावं आणि चांगल्या पद्धतीने एक वातावरण निर्माण होऊन सर्व एकत्रित यावेत आणि क्रीडा स्पर्धा संपन्न व्हाव्यात, हाच आमचा हेतू आहे. म्हणूनच आम्ही स्नेहभोजनाचा त्याच कार्यक्रम जो त्यासाठीच आयोजित केला आहे, कारण त्यामध्ये सर्व सहभागी होतील, स्पर्धेत सहभागी होतील आणि खिलाडी वृत्तीने सर्व सहभागी होऊन या स्पर्धा संपन्न होतील. खरं तर आम्ही मुख्यालय पत्रकार संघाने जे क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या आहे त्या स्पर्धा आमची जी टॅगलाईन आहे ते स्पर्धा नव्हे तर उत्सवच, त्यामुळे प्रत्येकाला त्यात संधी मिळावी. आम्ही काही नियमही त्यामध्ये शिथिल केलेले आहेत, म्हणजे फक्त पत्रकार संघाचे सदस्य, काही जणांना थोडा उशीर लागतो सदस्य होणं, किमान पत्रकारिता क्षेत्रातील प्रत्येक खेळाडू असायला हवा हे आमची नियमावली आहे. त्यामुळे यामध्ये चांगल्यापैकी सगळे जे खेळाडू खरोखर आहेत ते सुद्धा सहभागी होतील, इतरही खेळाडू आहेत ते सुद्धा सहभागी होतील आणि एक पत्रकारांचा चांगला स्नेहमेळावा होईल आणि एक आनंदाचं वातावरण निर्माण राहील, कुठेही वाद न होता. आणि आम्हाला सुद्धा दोन वेळाही चांगला प्रतिसाद मिळालेला, जिल्ह्यातले सर्व पत्रकार त्यामध्ये सहभागी झालेल्याने उत्स्फूर्त सहभागी होतात आणि आम्हाला अनेक वेळा विचारतच असतात कधी या स्पर्धा होत असतात, याची वाटच पाहत असतात. उद्यासुद्धा सर्वजण सहभागी होतील अशी आमची अपेक्षा आहे.
मुळातच ही स्पर्धा आम्ही जी आयोजित केलेली होती ती जिल्ह्यातील जे सगळे पत्रकार आहेत त्यांच्या विचारांची देवाणघेवाण व्हावी, त्यांच्यातील स्पोर्टमन जागृत होऊन त्यांना एक व्यासपीठ मिळावं आणि केवळ पत्रकारांतील स्पोर्टमन कोण आहेत हे जाणून घेण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केली होती. ही संकल्पना मुख्यालय पत्रकार संघाने सर्वप्रथम राबवली. सलग 2 वर्ष ती यशस्वी केली. मधल्या काळात आम्ही कोरोना काळामध्ये ती स्पर्धा घेऊ शकलो नसलो तरी आम्ही ते सातत्य यावर्षी तिसऱ्या वर्षी राखलेलं आहे. गिरीश परब यांच्याबद्दल बोलायचं झालं तर एक जिल्ह्यातील एक तरुण आणि प्रसिद्ध क्रिकेटर आहे तो आणि त्याचा आम्हाला नियमित मुख्यालय पत्रकार संघाला फायदा झालेला आहे. आतापर्यंत आम्ही जे मुख्यालय पत्रकार संघाने ज्या ज्या स्पर्धा जिंकलेल्या आहेत त्या गिरीश परब याच्या भागीदारीवर किंवा त्याच्या जीवावर आम्ही जिंकलेल्या आहेत. आणि ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी आम्ही गेले कित्येक दिवस अत्यंत काटेकोरपणे नियोजन करत आहोत. जास्तीत जास्त सर्वच सहभागी खेळाडूंना चांगल्या सुविधा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यासाठी आम्ही आमचं कसं लावलेलं आहे त्या दृष्टिकोनातून आम्हाला यश येताना दिसत आहे. ही उद्याची जी होणारी स्पर्धा आहे ती अत्यंत उत्साही वातावरणात पार पडेल यात काही शंकाच नाही. जिल्ह्यातील सर्वच पत्रकार मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी होतील याहीमध्ये आम्हाला काही शंका नाही. तुमच्या माध्यमातून आम्ही मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीने ते आवाहन करतोय की जिल्ह्यातील जे ज्येष्ठ पत्रकार असतील, वरिष्ठ पत्रकार असतील किंवा तरुण पत्रकार असतील, खेळाडू पत्रकार असतील, या सर्वांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं. किंवा क्रिकेटर किंवा स्पर्धक म्हणून नाही तर एक प्रेक्षक म्हणून किंवा आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी या स्पर्धेमध्ये सहभाग दर्शवून ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे असं मी आवाहन करतो.
सिंधुदुर्ग नगरी पत्रकार संघाने जे जे आयोजन केलं आहे ते मुळात सगळ्या वयोगटातील स्पर्धकांनी किंवा खेळाडूंनी आमच्या पत्रकार संघाच्या खेळावं यासाठी घेतलेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये खेळण्याचा एक वेगळा उत्साह आहे. वय बाजूला ठेवून स्पिरिट म्हणून याच्यात मी सहभागी होणार आणि माझ्यासारख्या वयोवृद्ध जे कोण असतील त्यांनी त्याच्यात सहभागी व्हावे. आणि सहभाग घेता न आला समजा त्यांच्या याच्यात 11मध्ये टीममध्ये जरी त्यांना संधी मिळाली नाही तरी त्यांनी या स्पर्धेचा आनंद लुटण्यासाठी, बघण्यासाठी सगळ्यांनी उत्साहाने यावं हेच मला वाटते.
आम्ही पूर्ण टीमसोबत आहोत. पहिल्यापासूनच आम्ही आता 3-4 वर्ष कंटिन्यूच कार्यक्रम राबवत आहोत क्रिकेट स्पर्धेचा. त्यामुळे आनंद होतो आहे आणि उत्साह पण वाटतो आहे आणि आम्ही स्वतः आज पण खेळलेलो आहोत. तसंच पुढे पण सर्व मित्रपरिवार आणि आमच्या पत्रकार संघाच्या यामध्ये सामील व्हावं अशी माझी विनंती आहे.
जिल्हा मुख्यालय पत्रकार संघातर्फे या क्रिकेट स्पर्धांचं अत्यंत उत्साहाचं असं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांचं जी काही कॅच लाईन आहे, पंच लाईन आहे, तीच अशी आहे की स्पर्धा नव्हे उत्सव. आणि अशाच उत्सवी वातावरणामध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेले हे सगळे टीम मेंबर जे आहेत त्यांच्या चेहऱ्यावरचं चैतन्य आणि उत्साह जर बघितला तर उद्या होणाऱ्या स्पर्धांची आपण निश्चितच कल्पना करू शकतो. उद्याचा दिवस हा निश्चितच सगळ्या जिल्ह्यातल्या पत्रकारांसाठी अत्यंत उत्साहाचा, स्पोर्ट्समन स्पिरिटचा आणि इथे येऊन खेळण्याचा आहे आणि त्याच्यासाठी सगळे जिल्ह्यातले पत्रकार निश्चितच इथे येतील आणि या क्रिकेट स्पर्धांचा आनंद घेतील. परंतु त्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की एकी आणि एकीच्या जोरावरती घडवलेल्या ह्या पत्रकारांच्या स्पर्धा, ही एकी ह्या जिल्हा पत्रकार संघाचं, जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाचं हे जे काही एकीचं जे काही बळ आहे ते सातत्याने असंच टिकून त्यांच्याकडून दरवर्षी किंबहुना 25 वर्ष 50 वर्ष ह्या स्पर्धेची यावीत, ह्या स्पर्धेचं ठिकाण हेच असावं अशी मी आशा करते. आणि उद्याच्या दिवसाची आपण निश्चितच वाट बघूया, कारण गिरीश परब आणि त्यासारखे अनेक चांगले आणि पट्टीचे खेळाडू उद्या आपल्या खेळांचं या ठिकाणी प्रदर्शन करणार आहेत. सगळ्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि अध्यक्ष तुम्हाला देखील शुभेच्छा देते या स्पर्धांचं फार चांगल्या पद्धतीने आयोजन केल्याबद्दल. आणि आता आपण भेटूया उद्या सकाळी क्रिकेट ग्राउंडवरती सिंधुदुर्ग नगरीच्या. तुम्ही येणारच आहात, मी तर आहेच तिथे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.